महिलांच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई झटल्या प्रेरणास्थळ राहिली पाहिजेत, हे भुजबळांनी ओळखलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे वक्तव्य केलंय.
विधवा असतील, परित्यक्त्या असतील, यांना जगण्याचा अधिकार दिला आणि समाजातल्या कुप्रथा संपवल्या. आज त्यांना अभिवादन करण्याकरता या मूळ गावी या ठिकाणी मी आलेलो आहे. नुकतंच आम्ही अभिवादन केलं आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि एक चांगला प्रकल्प महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी स्मारकाचा तयार करण्याचं ठरवलं आहे. त्याचं आता प्रेझेंटेशन देखील मी घेतलेलं आहे. भुजबळ साहेबांसोबत हीच चर्चा झाली की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल, ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे ते विचार सर्वांपर्यंत कसे पोहोचवता येतील, समतायुक्त समाज, भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल, हीच आमची चर्चा झाली आहे. या व्यतिरिक्त कुठली चर्चा नाही.